नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आकाड स्पेशल ह्यामध्ये आपण जी आज दुसरी डिश बघणार आहे ती म्हणजे घी रोस्ट चिकन. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ तुम्हाला लागतात ते तुम्हाला दाखवते. घी रोस्ट चिकन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा चिकन लागणार आहे, त्याचबरोबर कांदा लागणार आहे, तूप लागणार आहे. हा कांदा लसूण मसाला आहे, आपला नेहमी रेग्युलर जो वापरतो तो कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला वापरू शकता. हे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि टोमॅटो आहे. तर पुढची कृती आता आपण करायला घेऊया. सगळ्यात प्रथम एका मोठ्या बाउलमध्ये बोनलेस चिकनचे पीस घ्यायचे आहेत. आपण ह्यामध्ये बोन वापरणार नाही आहे. बोनलेस चिकनचे पीस आपण फ्राय केल्यानंतर पटकन ते फ्राय होणार आहेत. तर त्याला सगळ्यात प्रथम आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ घालून हे सगळे एकसारखे हाताने कालवून ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप मात्र ह्याला थोडंसं जास्त लागतं, कारण आपण तुपामध्येच आपले चिकनचे पीस रोस्ट करणार आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चिकनचे पीसेस टाकायचे आहेत आणि चांगले रोस्ट करून घ्यायचे आहेत. असे आपले तुपामध्ये चिकनचे प सगळे पीसेस ब्राऊन रंगावर रोस्ट झालेले आणि हे एट्टी पर्सेंट शिजलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्याच गरम तुपामध्ये पुन्हा आलं लसूणची पेस्ट, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता कांदा टोमॅटो चांगला भाजला गेला पाहिजे, मगच आपण ह्यामध्ये तिखट टाकणार आहोत. आता आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण तिखट टाकतोय. कांदा लसूण मसाला वापरते मी. आपण तिखट आणि गरम मसाला सुद्धा वापरू शकता.
आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करून त्यामध्ये रोस्ट केलेले चिकनचे पीसेस घालायचे. ह्या रोस्ट केलेल्या चिकनच्या पीसेसमुळं ह्या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते आणि चिकन पण खूप सुंदर लागते. आणि त्याला एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण आपलं एटी पर्सेंट चिकन शिजलेलं आहे. आता ह्या कांद्याच्या आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये उरलेलं ट्वेंटी पर्सेंट चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. पुढे आठ ते दहा मिनटात आपलं चिकन शिजून असं छान तयार होतं. उरलेलं ट्वेंटी पर्सेंट चिकन ह्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये मस्त शिजतं, त्याला खूप छान स्वाद येतो. तर आता आपण एका डिशमध्ये हे चिकन सर्व करूया.